तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bhandara जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. भंडारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील बेला येथील हॉटेल साईप्रसाद समोर 27 एप्रिलच्या रात्री 9:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. नागपूरकडून रायपूरकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक UK 18 CA 8059ने महिंद्रा बोलेरो गाडी क्रमांक MH 27 AR 6198ला समोरासमोर धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. यावेळी बोलेरो पिकअप वाहनामध्ये असलेल्या 5 जणांपैकी चौघांचा मृत्यू झाला असून एक इसम गंभीररित्या जखमी झाल्याचे वृत्त आहे. या भीषण अपघातात शैलेश गोकुळपुरे, मुकेश पिंजेवार, अशोक गैरवाल, शैलेंद्र बगेवार अशी मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची नावे असून अपघातातील एका गंभीर जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचार सुरू आहेत. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.